दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
नव्या अर्थसंकल्प विकासाला आणि प्रगतीला चालना देणार आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ अर्थतज्ञ श्रीकांत मोरे यांनी व्यक्त केली आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधील पहिला पूर्ण अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस यामध्ये बारा लाखांपर्यंत सर्वसामान्यांना कोणताही कर द्यावा लागणार नाही. त्यामुळं आता नवीन टॅक्स प्रणालीतून अर्ज करणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ अर्थतज्ञ श्रीकांत मोरे यांनी व्यक्त केली. पुढे बोलताना ते म्हणाले की थोडक्यात एक लाखापर्यंत पगार असणाऱ्यांना यामुळं दिलासा मिळालाय. मध्यमवर्गीयांसाठी चाळीस हजार घरं बांधण्याची योजना, तसंच स्टार्टअपसाठी दहा कोटीवरून वीस कोटी रुपयांपर्यंत वाढवलेली मर्यादा, अणुऊर्जा अभियान ज्यामध्ये वीस हजार कोटी रुपयांची तरतूद केल्यामुळे आता स्वदेशी अणुभट्ट्या कार्यरत होणार आहेत. शेतीमध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता तीन लाखांवरून पाच लाखांपर्यंत वाढवली असल्यामुळं शेतकऱ्यांनाही यातून दिलासा मिळालाय. त्याचप्रमाणे धनधान्य कृषी योजना एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. भारताची अर्थव्यवस्था ही सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून मध्यमवर्गीयांना बळ देणारा अर्थसंकल्प असल्याचं श्रीकांत मोरे यावेळी म्हणाले. कर, ऊर्जा, नागरीकरण, खाणकाम, अर्थ विभाग, शेती यांना चालना देणारा अर्थसंकल्प असून लघु उद्योगाद्वारे साडेसात कोटी लोकांना रोजगार मिळणार आहे. फळे, भाजीपाला उत्पादक, कापूस उत्पादकांसाठी पाच वर्षाची योजना आहे. एक फेब्रुवारी रोजी लोकसभेमध्ये एक तास वीस मिनिटे इतका वेळ सादर करण्यात आलेला अर्थसंकल्प यामध्ये आता पन्नास नवीन पर्यटन स्थळं निर्माण करणार आहेत. त्याचप्रमाणे उडान अंतर्गत एकशे वीस केंद्राची योजनाही आहे. या पद्धतीनं यंदाचा अर्थसंकल्प हा सुदृढ, समतोल आणि देशाच्या विकासाला चालना देणारा असल्याचं ज्येष्ठ अर्थतज्ञ श्रीकांत मोरे यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.